नंबर रोजी रात्री वाजून मिनिटांनी उमदी पोलीस गुन्हा रजिस्टर भारतीय कलम सदर गुन्ह्यामध्ये मंगळवेढा विजापूर हायवेवरती एका पिकअप ट्रक मधून पिकअप ट्रकच्या मागे एक स्विफ्ट येऊन त्यातून तीन आज्ञा दिसून त्यामध्ये ड्रायव्हरच्या डोळ्यात स्प्रे मारून व साक्षीदाराच्या डोळ्यात स्प्रे मारून गाडीमध्ये असलेले बारा लाख शहात्तर हजार आठशे रुपये हे चोरून नेले होते सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप गुगे सर माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रीमती कल्पना बारावकर मॅडम माननीय डीवायसपी विपुल पाटील सर यांच्या आदेशाने आम्ही तपासाकरता दोन पथके स्थापन केली होती सदरची पथकी सांगोला मंगळवेढा हद्दीमध्ये आरोपींचा शोध घेत होते दरम्यान तपासामध्ये यातील गुन्हा हा प्रमोद शिंदे याने मित्र सिद्धेश्वर अशोक डांगे सांगोला व मनेरी यान वो एक पाहिजे आरोपी अक्षय इंगोले याच्या क्रवे केलेला आहे असे तपास निष्पन्न झाले सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर दा। सदर गुन्ह्याची उक... उकल सोळा तासांच्या उकल झालेली आहे व यातील गेला मुद्देमाल जो आहे बारा लाख शहात्तर हजार आठशे तो तपास पथकाने अत्य अत्यंत कौशल्याने तपास करून पूर्ण रक्कम ही हस्तगत केलेली आहे तसेच सदर गुन्ह्यामध्ये वापरलेली जी स्विफ्ट कार आहे ती ही हस्तगत केली आहे सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत त्यांच्याकडून गेला मला संपूर्ण हस्तगत केलेला आहे आणि एक आरोपी अद्याप अटक करणे बाकी आहे त्याचाही आम्ही तपास करून त्यालाही लवकरात लवकर गुन्ह्यामध्ये अटक करीत आहोत